राज्यात रविवारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. पुण्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. दरम्यान आज देखील राज्यातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. तसंच पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर खानदेशातील धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, जळगाव जिल्ह्यात देखील वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता असल्यानं या जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड व विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पुणे वेधशाळेनं दिलेल्या माहितीनुसार कमी दाबाचा पट्टा दक्षिण बांगलादेश व लगतच्या भागावर स्थिर आहे. उद्यापर्यंत त्याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. त्याची वाटचाल नॉर्थ वेस्ट डायरेक्शन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज हवामानाची परिस्थिती लक्षात घेता पुढील तीन ते चार दिवस पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये तुरळक ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील चार ते पाच दिवस तुरळक ठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर इथं तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडेल. त्यामुळे मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना पुढील चार ते पाच दिवस अलर्ट देण्यात आलाय. पुणे आणि परिसरात आकाश ढगाळ राहणार असून वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान आकाश सामान्य ढगाळ राहून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्या भागातील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.